सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार मंडळी, मी संगीता. 22 सप्टेंबरला घटस्थापना झालेली होती. आपल्या सगळ्यांकडे घटस्थापना झालेली आहे, पण आता नवरात्रीचे 9 दिवस पूर्ण होत आहेत आणि बऱ्याच ठिकाणी अखंड दिवा लागलेला असतो. घट आणि दिवा दोन्ही असतेच, पण काही ठिकाणी फक्त दिवाच लावतात. ज्यांच्याकडे जी पद्धत असेल त्याप्रमाणे आपण करावे. आता घटस्थापनेमध्ये आपण देवीची किती मनोभावे पूजा करतो याला खूप महत्त्व आहे. नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये या रूपांची पूजा केली जाते. तिथीप्रमाणे दरवर्षी प्रतिपदेला, अश्विन शुद्ध प्रतिपदेला घटस्थापना केली जाते आणि शारदीय नवरात्राला सुरुवात होते. पुढे 9 दिवस ही पूजा केल्यानंतर 10व्या दिवशी दसरा असतो. मात्र यंदा नवरात्र 9 दिवस नाही तर 10 दिवसांचा असणार आहे. त्यामुळे अनेकांच्या मनात गोंधळ निर्माण झालेला आहे की कोणती माळ कोणत्या दिवशी घालावी, कोणत्या माळेला आपल्याला कडाकणी बांधायची आहे, कोणत्या माळेला आपल्याला कन्यापूजन करायचे आहे, देवीची कशी ओटी भरायची आहे, होम हवन कधी करायचे आहे, घागरी कधी फुंकायची आहे, याची आपण एकत्रित माहिती बघणार आहोत. कारण यावर्षी नवरात्र ही 10 दिवसांची आलेली आहे. याचे मुख्य कारण म्हणजे तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे. अश्विन शुक्ल तृतीयेचा एक दिवस वाढलेला आहे. तुम्ही कॅलेंडरमध्ये सुद्धा बघू शकता. 24 आणि 25 सप्टेंबर या 2 दिवशी तृतीया तिथी आलेली होती. 2 दिवस सूर्योदयाला एक तिथी असली की त्याला वृद्धी म्हणतात. म्हणून नवरात्र हा उत्सव 10 दिवसांचा झालेला आहे. त्यामुळे अनेकांना अनेक प्रश्न पडले आहे की कोणत्या माळेला आपण काय करायचं आहे, तर हेच मी या व्हिडिओतनं आपल्याला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आता नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात ना, त्या आपण अगदी मनापासून करत असतो. त्यामध्ये सकाळ संध्याकाळ देवीची आरती करणे, दिवाबत्ती करणे, घटाला रोज वेगवेगळ्या माळा करणे, रोजचा देवीला नैवेद्य दाखवणे, माळा घालणे, तसेच काही जण दुर्गा सप्तपदीचा पाठ देखील करतात, कुंकुमार्चन करतात, अखंड दिव्याची काळजी घेणे, रोजच्या सेवा आपल्या हातून चालूच असतात. पण त्याचबरोबर नवरात्रीच्या या 9 दिवसात काही दिवशी काही विशिष्ट गोष्टी आपल्याला करायच्या असतात, त्याला विशेष महत्त्व असतं. आता बऱ्याच जणींना प्रश्न पडलेला असतो की कन्यापूजन कधी करावे. तर कन्यापूजन करताना साक्षात त्यांना देवीचे रूप मानून आपण त्यांची पूजा करत असतो, त्यांना पोटभर जेवायला देत असतो किंवा कोणी कोणी त्यांना खाऊ देत असतात. हे सगळं तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही करू शकतात. कोणतीही गोष्ट असो ती आपण मनोभावे केली तर त्याचं फळ आपल्याला मिळतंच. तर ह्या नवरात्रीत अष्टमी नवमीला आपण कन्यापूजन करू शकतो. पंचमी, सप्तमी, अष्टमी कधीही तुम्ही कन्यापूजन करू शकतात. पण तुम्हाला असं वाटत असेल की या तिन्ही दिवशी कन्यापूजन करणे अशक्य आहे, कारण स्त्रियांना मासिक धर्माचे दिवस पण त्यांना बघावे लागतात. त्यांना असं वाटत असेल की अष्टमी आणि नवमीला, सप्तमीला हे शक्य नाहीये, त्यांनी नवरात्रात हे कन्यापूजन कधीही केले तरी चालेल.
जर या 9 दिवसात काही कारणाने कन्यापूजन राहिले तर अगदी कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा कन्यापूजन केले तरी इथे तुम्ही एका कन्येला सुद्धा बोलवू शकतात किंवा 1, 3, 5, 7, 9 अशा आकड्यांमध्ये तुम्ही कन्यापूजन करू शकतात.
चालते.
या सगळ्या कन्यांमध्ये मात्र एक आपल्याला भैरव मात्र बोलवायचाच आहे.
आहे.
त्यांची मनोभावे पूजा करायची आहे आणि त्यांना यथाशक्ती आपल्याला भेटवस्तू द्यायची आहे. कन्यापूजनाचा डिटेल व्हिडिओ माझ्या चॅनेलवर आहे, नक्की चेक करा. आता बऱ्याच जणींच्या मनात असा प्रश्न पडतो की देवीची ओटी कशी भरायची, कधी भरायची. ज्यांना ओटी भरायची आहे त्यांनी अष्टमीला पण भरू शकतात किंवा नवमीला सुद्धा भरू शकतात. शुक्रवारी ललिता पंचमी होती, त्या दिवशी सुद्धा ओटी भरली तरी चालू शकते. पण ह्या नवरात्रीच्या 9 दिवसात कधीही तुम्ही ओटी भरली तरी चालते, परंतु ललिता पंचमी आणि अष्टमी नवमीला जास्त महत्त्व आहे. या दिवशी तुम्ही ओटी भरू शकतात. पण नवरात्रातल्या मंगळवार आणि शुक्रवार जो येतो त्या दिवशी सुद्धा तुम्ही ओटी भरली तरी काहीच हरकत नाही. आणि नवरात्रात तुम्हाला काही अडचण आली किंवा ओटीच भरता आली नाही 9 दिवसात तर तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला सुद्धा ओटी भरू शकता. आता ओटी कशी भरायची आणि ओटीमध्ये काय काय साहित्य असतं हा व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर टाकलेला आहे, तुम्ही आवर्जून बघा. आता आपण ओटी यथाशक्तीच भरायची आहे. दुसऱ्यांच्या ओटीची तुलना आपल्याला अजिबात करायची नाहीये. आपल्या ऐपतीप्रमाणे ओटी भरायची आहे. देवी भावाची भुकेलेली असते हे लक्षात ठेवावे. दुसऱ्याचे बघून आपण स्वतः वाईट वाटून घेऊ नये. आपल्या इच्छेप्रमाणे जे साहित्य ठेवायचे आहे ते तुम्ही ठेवू शकता. आता तुम्ही तुमच्या कुलदेवतेला जाऊन ओटी भरली तर उत्तमच, परंतु नवरात्रात देवीला खूप गर्दी असते, सगळ्यांना जाणे शक्य होत नाही. तर आपल्या शहरात किंवा गावात कुठेही आपल्या कुलदेवतेचे मंदिर असतेच, तिथे जाऊन आपण मनोभावे ओटी भरावी. आणि काही लोकांना बाहेर जाऊन ओटी भरणे शक्य नसेल, एवढा वेळ नसेल, उभे राहणे शक्य नसेल तर त्यांनी सरळ आपल्या घरातील घटासमोर ओटी भरावी. आणि घट नसेल तर दिवा लावलेला असेल, देवी असेल, त्यासमोर आपण ओटी भरायची आहे. आता घरी ओटी भरली तर ह्या ओटीचे साहित्य काय करायचे तर ते स्वतः आपण वापरायचे आहे किंवा एखाद्या गरजू व्यक्तींना तुम्ही देऊ शकतात किंवा आपल्या घरी आपल्या कामात मदत करणाऱ्या ज्या ताई येतात त्यांना सुद्धा ही ओटी तुम्ही दिली तर फार उत्तम. आता अजून एक स्त्रियांना प्रश्न पडतो की देवीला कडाकणी कधी बांधावी. आता आपल्याला सगळ्यांनाच माहीत असतेच की नवरात्रीत देवीला कडाकणीचा नैवेद्य असतो. कडाकणीची पण माळ करून बांधली जाते. तर ही कडाकणी तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला बांधू शकतात. शक्यतो सातव्या माळेलाच ही कडाकणी बांधली जाते. पण तुम्हाला सप्तमीला जर शक्य झालं नाही तर अष्टमीला किंवा नवमीला सुद्धा तुम्ही कडाकणी बांधू शकता. आता कडाकणी बनवताना त्याच पिठाचे त्यात आपल्याला देवीचे दागिने सुद्धा बनवायचे आहेत. त्यात वेणी, फणी, आरसा, बांगड्या, कानातले हार, जोडवी, पैंजण आणि खायचं पान हे सगळं करून दोऱ्यात बांधून या दागिन्यांची माळ आपण घटाभोवती बांधू शकतो. आता हे झालं घरच्या देवीचं, पण तुम्ही जर बाहेर सुद्धा कडकण्यांची माळ नेत असाल त्या देवीला सुद्धा तुम्ही माळ घेऊन जाऊ शकतात कडकण्यांची. कडाकण्यांची माळ सप्तमीला बांधायची असते, पण सप्तमीला नाही जमलं तर तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला मात्र अवश्य घटाला कडाकण्यांची माळ बांधायची आहे.
आणि
त्यानंतर तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. तर तुम्ही तळी भरत असाल तर ती सुद्धा तुम्हाला भरायची आहे. यावर्षी 29 सप्टेंबरला सातवी माळ होती, त्या दिवशी कडाकणी बांधू शकतात. आता ज्यांना जमले नाही त्यांनी अष्टमीला किंवा नवमीला बांधली तरी चालेल.
परंतु एक गोष्ट
गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे की जी कडाकण्यांची माळ असते ती नवमीला बांधायची आहे, उशीर झाला तरी ती घट उठवायच्या आतच आपल्याला बांधायची आहे. आता 30 सप्टेंबरला म्हणजे मंगळवारी अष्टमी तिथी आहे आणि 1 ऑक्टोबरला नवमी तिथी आहे. आता कडाकणी बांधताना एकूण 1, 5, 7, 9 अशा आकड्यांमध्ये कडाकण्यांची माळ घालतात. आता या सगळ्या सेवांमध्ये अगदी महत्त्वाची सेवा म्हणजे कुंकुमार्चन करणं. आता तुम्ही रोज देवीला कुंकुमार्चन करू शकतात. ही एक अतिशय प्रभावी सेवा आहे. तुमची सकाळची सगळी कामं आटोपल्यानंतर, घाई गडबड आटोपल्यानंतर तुम्ही देवीला रोज कुंकुमार्चन करायचे आहे. तुम्ही बघू शकतात हे सगळं साहित्य कुंकुमार्चनाचे आहे. माझ्या चॅनेलवर हा डिटेल व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की चेक करू शकता. आता अजून एक प्रश्न असतो की पुरणपोळीचा नैवेद्य कधी दाखवायचा? तर घट उठण्यापूर्वी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. आता आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा चालत आलेली असते त्याचप्रमाणे आपण हे करायचे आहे. म्हणजे काही ठिकाणी नवमीला घट उठवतात, काही ठिकाणी दसऱ्याला घट उठवतात. तर तुमच्या घरात जी पद्धत असेल त्याचप्रमाणे हे करायचे आहे. तर आपल्याला या दिवशी सकाळी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नैवेद्य दाखवून मगच आपल्याला घट उठवायचे आहे. आता घटावर असलेल्या नारळाचे काय करायचे? तर घटावर असलेल्या नारळ बरेच जण त्याचे विसर्जन करतात, तर बऱ्याच ठिकाणी फोडून खातात. हा नारळ फोडून घरातील सगळ्यांनी प्रसाद म्हणून घ्यायचा आहे.
जशी
जशी तुमच्याकडे प्रथा असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. आता आपला जर बसता उठता उपवास असेल तर त्यांनी शेवटचा उपवास असतो त्या दिवशी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. बसता उठता उपवास म्हणजे घटस्थापनेच्या दिवशी एक दिवस आपल्याला उपवास करायचा आहे. त्यानंतर अष्टमीला आपण उपवास धरून तो नवमीला सोडायचा आहे. तर अष्टमीच्या दिवशी देवीला बलिदान दिले जाते, कोहळा देखील कापतात.
अष्टमीला होम हवन पण करतात. आता तुमच्या घरी पूर्वीपासून ज्या रूढी परंपरा आहेत त्याप्रमाणे तुम्ही सगळे करू शकता. आता अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे काही ठिकाणी लाल भोपळ्याचा सुद्धा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे जी पद्धत असेल त्याप्रमाणे करावे. या नवरात्रीच्या 9 दिवसात उपवास असतील त्यांना हा भोपळा उपवासाला चालतो, तो खाता येतो. त्या सोलापूरकडे तर मंदिरातच भोपळा फोडतात आणि त्याचा नैवेद्य तुकडा तुकडा सगळ्यांना देतात. आता 30 सप्टेंबरला मंगळवारी दुर्गाष्टमी आहे. तर जे लोक बसता उठता उपवास करतात त्यांनी घटस्थापनेच्या दिवशी तर उपवास धरायचाच आहे, त्यांना अष्टमीला उपवास धरून नवमीपर्यंत हा उपवास करायचा आहे. 1 ऑक्टोबरला घट उठवायचे आहेत, म्हणजे 30 सप्टेंबरला उपवास धरून तो 1 ऑक्टोबरला संध्याकाळी सोडायचा आहे. आता काही जण दसऱ्याला घट उठवतात, तर असेही आपण गोड काहीतरी दसऱ्याच्या दिवशी बनवतच असतो. काही पुरणपोळी करतात तर काही जण वेगवेगळे गोडाचे पदार्थ करत असतात. घट उठवताना आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि त्यानंतरच आपल्याला घट उठवायचे.
आहेत.
घट उठल्यानंतर आपल्याला उपवास सोडायचा आहे. 1 ऑक्टोबरला महानवमी आहे, म्हणजे व्रताचे पारणे आपल्याला करायचे आहे. मी इथे थोडक्यात सगळ्या गोष्टींची माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.